नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर दोन तीन दिवसापासून चिनूला बरं वाटत नाही, बारीक ताप येतोय, काही खात नाही आणि जागच्या जागी सून पडून राहते. बसली का तिथंच बसून राहते, खात नाही पीत नाही. नाहीतर पहिले नुसती पायात गुटमळायची आणि खायला द्या म्हणायची. तर ती आत्ताच झोपेतून उठली आहे. चिनू, ए चिनू बाळा, चिनू बाळा, बरं वाटतंय? नुसतं कोमजून गेलं माझं पिल्लू. चिनू, काय खायचं का ताऊ तुला? पप्पाला औषध सांगेल. हां, पप्पाने औषध आणलं का? मग औषध घ्यायचे आपल्याला. हां, आजाराने जाम झाली आमची चिनू. नाहीतर आमची चिनू शांत बसत नाही, है ना चिनू? चिनू शांत बसत नाही ग माझी चिनू. तर ती इथं माऊ बसली ना, तर तिची गंमत पाहत बसली ती तिथं. माऊची गंमत पाहिजे तुला? बस बस इथं बस. माऊची गंमत बघण्यासाठी बसली तू चिनू. ती दोन तीन दिवसापासून आजारी आहे ना, आमचं पण चित लागत नाही. तशी आमची चिनू खेळत असली का आम्हाला घर गोकुळावानी वाटतं, पण ती दोन तीन दिवसापासून ती कोमजून बसली आहे, त्याच्यामुळं आम्हाला पण छान वाटत नाही. तर औषध सांगितलं आहे तिला, म्हणजे तसं तर इंजेक्शनच सांगितलं होतं, पण मग डॉक्टरला फोन केला आणि डॉक्टरनी औषध दिले. आणल्यावर औषध देते तिला, मग बघू बरं वाटतंय की नाही तिला. सकाळचं खाल्लं पण नाही, काल जबरदस्ती तिला दूध पाजलं होतं. खूप काळजी वाटते चिनूची. का चिनू आल्यापासून, चिनू म्हणजे आमच्या घरातलं बाळच आहे, ती आल्यापासून आम्हाला लहान बाळ कसं असतं, घर कसं एकदम आनंदी, लहान लेकरांमध्ये मग्न होऊन जातं माणूस, तसं चिनू आल्यापासून आम्ही चिनूमध्ये पूर्णपणे मग्न झालो आहे. है ना चिनू? का पाहत बाळ? म्हणून खूप काळजी वाटते तिची. आणि लहानपण आहे ना, लहान आहे अजून आमची चिनू, त्याच्यामुळे खूप काळजी वाटते लेकराची, है ना. माऊ बब्बू आल्यानंतर तिला इतकं मस्त्या करायला हे व्हायचं, की ते आले बॉन मी कधी त्यांच्या संग मस्त्या करू. पण आता ते येता जाता तरी पण अशी बसेलच असते कोमजून. त्याच्यामुळे जास्त चिंता लागते की आमचं सोनूला असं कोमजून का बसलंय आमचं गुलाबाचं फूल. आपल्याला कसा ताप वगैरे आल्यावर तोंडाचं हुंबरून येतं, डोळे हुंबरून येतं, सेम तसंच तिला पण असा बारीक ताप येतोय आणि डोळे हुंबरून आले आणि सूम पडून रसते ती. तर चिनूचं औषध आणलंय, तर आता चिनूला औषध देऊया. चिनू बाळा औषध प्यायचं तुला, हे चिनू बाळा, चिनू बाळाला औषध प्यायचं. बरं नाही वाटत ना? बरं नाही वाटत म्हणजे चिनूला. आता औषध प्यायचं चिनूला. चल थांब थांब. कसं समजत, कसे समजता औषध आहे. कसं समजत? काल दूध बरोबर पेली, आता समजत औषध आहे. कशी तोंड नाही उघडत आहे. थांब थांब ना चिनू, उघड. कसं पॅक धरून बसलंय चिनू. हा येत नाही तुला, बाहेर काढते. सर बाहेर काढते ती.
कडू आहे चिनू औषध? हे चिनू बाळ, नाही थांब, आता नाही पाजत हं तुला, आता नाही पाजत, आता नाही पाजत. कडू आहे औषध, कडू आहे तुला. ताप होईन ताऊ, ताप होई ना, मग औषध प्यायला पाहिजे ना. हा, औषध जर नाही प्यायला तू खेळशील कस काय, उड्या मारशील कस काय? हा, खेळायचं नाही का तुला बब्बू संगा? का चिनू? चिनू, ए चिनू, काय झालं का? औषध प्यायचे बाबा. हा का देऊ का तुला औषध? देऊ द्या औषध. नाही नाही पाहिजे. मग तापा कस काय जाईल? हा, तापा कस काय जाईल तुझ्या? तापा तापा गेला पाहिजे ना. हा, सगळं माझं वासू कोमजून गेलं ग माझं सोनं, कोमजून गेलं ना. का का औषध सर्व बाहेर औषध काढलं. हा, मग तुझा ताप कसा जाईल सांग, कसा जाईल तुझा ताप? हा, तू औषध नाही प्याला ना बाळा तू, हा औषध नाही प्याला ना, सगळं बाहेर काढला ना. हा, अग बापरे, का सर्दी झाली तुला? सर्दी झाली? दूध पितो का? दूध दूध पे, थांब, दूध पे. हा, औषध नाही, दूध दूध आहे, औषध नाही ना. दूध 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 पाय कशी चाटते. नको औषध घेऊ, पण दूध तर प्याय. दूध दूध पिते काय? दूध पिते आणि औषध नको. <laughs> लय नाटकी ग चिनू, येतो निष्ठ नान पोडग नाटक, नान पोडग बाई. हम्म, निष्ठ नान पोडग नाटक, लय नाटक आता चिनूबाईला आमच्या. थोडं थोडं औषध बी प्यायचं ना ताऊ, मग बरं वाटल ना, मग गुलाबाचं फुल उमलल ना अजून. हम्म, कोमजून गेला ना गुलाबाचे फूल, मग औषध प्याल्याने उमलल. हा, दा ना ना ताओ. त्या बापरे, लय डेंजर चिनू ही. हा, दूध घेतलं पिऊ आणि औषध लगेच बाहेर काढलं. हा, लय नाटकी ग बाई. एवढं एवढं चिन्ह आहे, एवढं एवढं चिन्ह आहे, एवढं एवढं. पण नाही नाटक चिन्ह बाई आहे, नाही समजत या चिन्याला. या चिन्हबाईला नाही समजत. दूध पटपट पेली आणि औषध बाहेर काढून टाकले. कसं समजत या नकट नाकाला? आमच्या चिनूबाई तर नाही हुशार आहे, नाही हुशार आहे, नाही हुशार पाखरू आहे आमचं. पण आमचं पाखरू आजारी पडलं. फेस करत ग, फेस करत ग बाई, फेस करत. तोंडाला तिच्या औषध कसं तरी वाटतंय, तोंडातून नुसता फेस काढते, म्हणजे ते औषध काढण्याचा प्रयत्न करते. थांब ना बाई, थांब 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 ग चिनू, ते औषध काढू नको. थोड्या वेळ तिला उभं धरते, म्हणजे औषध थोडंसं पोटात जाईल. तिला सोडलं का लगेच ती ते औषध तोंडाच्या बाहेर काढते. असं बघून का हं? चिनू आता आमचा लागलाय खेळायला. औषध दिलं चिनूला, तर चिनू आता झाली ठीकठाक. ते आता हाता हातात सुद्धा थांबत नाही. हा, असं असं चावायचं. हॅलो पोट चिनू ग माझा. हा, औषध दिलं आणि झाला ठीक आमच्या चिनू ग. अशाच ठीक नाही ग माझ्या चिनू. लागला उड्या मारायला आमच्या चिनू, नाही तर जीवात जीव नव्हता. नुसतं असं कसंच कसंच पडून राहायचं ग माझं बाळ, चिनूलं बाळ माझे. हं?